अहो गायकवाड बाई, तुम्ही पण घ्या की एक, होऊन जाऊ दे एक छान उखाणा.
झिंझिन जिन्यात बसले विण्यात, काळीचोळी अंगात, गुलाल भांगात, जायफळ वटीत, लवंगा मिठीत, सोडलं सोगं कचेरीला उभं, कचेरीच्या किल्ल्या हाती दिल्या, उघडल्या खोल्या, खोल्यात होती चूल, चुली होता हंडा, हंड्यावती परात, परातीत होता भात, भातावर टाकलं तूप, तुपासारखं रूप, रूपासारखा जोडा, चंद्रभागेला पडला वेढा, चंद्रभागेच्या रंगीत दुडी वड्या पापडाच्या परी, लेक आईबापाच्या घरी, सिकं तुटलं मडकं फुटलं, वगळ गेला परसदारी, परसदारचा पैका, नाव कोण घेता ऐका, नाव कोण घेती गहीन, दावलची बहीण, नाव कोण घेती लाडी, विकाजी शिरोळ्यांची धाडी, नाव कोण घेती एक, हरिभाऊ शिरोळ्याची लेक, आडभीत पडभीत पडभीती चार गहू, सासूबाईच्या पोटी चौघजण भाऊ, एक निघाला तिरसिंगराव, त्याने दावलं नगारचं भिंगार, नगारच्या भिंगारात घेतली पणासाची गाडी, तिचा झाला चकणाचूर, पुढं लागलं मंचरपूर, मंचरपूरची सोत्र, कोल्हापुरी धोत्र, विसाचा काचा दस्तुरी दाचा, दस्तुरीला पडला वेढा, गार दौंडीत घेतला जोडा, गार दौंड उजगारी, बांधा भाकरी करा रोजगारी, चार दिवस रोजगार केला तिथं नाही कटलं, बारोचं पाणी कशाने आटलं, गाव कुरकुटवाडी शहर गळ्या पुतळ्याचा हार, तुम्ही घडणार आम्ही लिहिणार, पाडाचे आंबे शंकराला वाहिले, गंगाधर रावांनी पुन्हा दावलं पण बडूदं राहिलं.
वा, एक नंबर.
अहो मानेबाई, तुम्ही लाजताय काय? घ्या की एक उखाणा मस्त हा?
एक होती चिऊ, एक होती काऊ, एक होती चिऊ, एक होती काऊ. नंदकुमारांचं नाव घेते, डोकं नका खाऊ.
गरिबीची करू नये निंदा, श्रीमंतीचा करू नये गर्व, सीतारामरावांची सेवा करणं हाच माझा धर्म.
हा.
तुळशी तुळशी पाणी घालते कळशी कळशी, ब्रह्म विष्णू महेश येतील तुझ्यापाशी, माझा निरोप सांग त्यांच्यापाशी, शत्रुघ्न रावांना आयुष्य चढू दे, मला सौभाग्य वाढू दे.
छान छान.
पोपटराव, होऊ दे की काहीतरी.
तेरे इश्क और प्यार में तारे नहीं हम किसी से कम. आईला लाजली तिच्या आईला. तेरे इश्क और प्यार में नहीं हम किसी से कम, तारे ज्यादा बोले ना तुझ्या आईला थोबाड फोड देंगे हम. नाही, अगं नाव घेतलं तुझं एवढं चांगलं तारे.